Bolava Vitthal Pahava Vitthal Bolava Vitthal Pahava Vitthal Bolava Vitthal Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव करावा विठ्ठल करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव Bolava Vitthal करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मन येणे सोसे मन झाले हव भरी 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 परत माघारी येत नाही परत माघारी येत नाही परत माघारी येत नाही. Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव करावा विठ्ठल करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव.
बंधनापासून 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 उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, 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 बंधनापासून उकलली गाठी, देतानी भीती सावकाश, देतानी भीती सावकाश. Bolava Vitthal Pahava Vitthal, Bolava Vitthal, Bolava Vitthal Pahava Vitthal, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. तुका म्हणी देह भरिला विठ्ठल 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 विठ्ठल. तुका म्हणी देह भरिला विठ्ठल, तुका म्हणी देह भरिला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणी देह भरिला विठ्ठल, तुका म्हणी देह भरिला विठ्ठल. काम क्रोधे केले भररिते, काम क्रोधे केले भररिते. Bolava Vitthal Pahava Vitthal, Bolava Vitthal, Bolava Vitthal Pahava Vitthal, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव. विठ्ठल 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 विठ्ठल. तुका म्हणी देह भरिला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. काम क्रोधे केली भरली, काम क्रोधे केली भरली. Bolava Vitthal Pahava Vitthal Bolava Vitthal Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव. करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. Bolava Vitthal Pahava Vitthal करावा विठ्ठल जीव भाव. विठ्ठल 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 विठ्ठल.
तर हे संपूच नये असं वाटणारं गाणं आहे. विदुषी, म्हणजे हे गाणं विदुषी किशोरी आमोणकरांनी सादर केलेलं आहे. रश्मीजी, हे चॅलेंज इतकं सुंदर पेलल्याबद्दल जोरात टाळ्या त्यांच्या. खूप कष्ट केलेले त्यांनी. हे गाणं लाईव्ह इन्स्ट्रुमेंट शिवाय गाणं हे अवघड आहे, त्यांनी ते मान्य केलं मोठेपणाने. आणि बघा तुम्ही इफेक्ट काय दिसतोय तो. खूप टाळ्या त्यांच्यासाठी.
आता आपण दोन छोट्या छोट्या मुलींकडे जाऊया.